नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या YouTube चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे मक्का. शेतकरी मित्रांनो, आपण मक्का या पिकामध्ये विक्रमी उत्पन्न घेऊ शकता. 50 ते 60 क्विंटलपर्यंत आपण आपल्या पद्धतीने मक्काचे उत्पन्न घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला अंतराचं व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे भारी शेत आहे त्या शेतामध्ये आपल्याला 1.5 बाय, आता हे अंतर 1.5 आहे आणि हे 3 आहे, तर भारी शेतामध्ये आपल्याला 1.5 टाकायचं आहे. आणि हलका शेत जर कधी असेल तर मग आपल्याला हे जे छोटं अंतर आहे हे 1 फूट घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे ड्रीप येईल तसं, आणि हे 3 फूट घ्यायचं आहे. असं आपल्याला 4च्या माऱ्यावर 2 तास आणि मध्ये 3 फुटाचा गॅप असे आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या पद्धतीने मक्का लागवड केली तर आपण एकरी 60 ते 70, 50, भारी शेतामध्ये 60 ते 70 घेऊ शकतात आणि हलक्या शेतामध्ये आपण 40 ते 50 क्विंटल उत्पन्न मक्काचे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला रोटाव्हेटर करायचा आहे आणि त्याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेट हे 2 किंवा 3, भारी शेत असेल तर 2 bag single super phosphate powder फॉर्ममध्ये आपल्याला असं चाऱ्या काकऱ्या मारून किंवा आपण रोटा करल्याच्या अगोदर पण फेकून दिलं तरी चालतं आणि त्याच्यावर मग मक्का लागवड केली तरी चालते. आणि <clears throat> हलक्या शेतामध्ये आपल्याला 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे पावडर फॉर्ममध्ये आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागवड करते वेळेस आपण मका जेव्हा लागवड करू तेव्हा आपल्याला 1 बॅग 10-26-26 हे मक्काला टाकायचं आहे, एकरी 1 बॅग, आणि त्याच्यासोबत 10 किलो सल्फर घ्यायचं आहे. आणि दुसरा डोस त्याच्यानंतर 25 दिवसांनी आपल्याला 10-26-26 एकरी 1 बॅग आणि झिंक हे पावडर फॉर्ममध्ये हे आपल्याला 10 किलो हे घ्यायचं आहे. आणि 25 दिवस झाल्यानंतर पुढच्या 25 दिवसानंतर आपला जेव्हा मका निसवतो, समजा बारीक बारीक जेव्हा कणूस पडते तेव्हा आपल्याला 1 बॅग, भारी शेत असेल तर 1 बॅग पोटॅश आणि 1 बॅग युरिया द्यायची आहे. आणि हलका शेत असेल तर आपल्याला अर्धी बॅग पोटॅश आणि 1 बॅग युरिया द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला 946 0946 हे आपल्याला द्यायचं आहे. जेव्हा कणूस थोडं असं त्याच्यात थोड्या लाईनी पडतात तेव्हा आपल्याला 0946 हे ऑक्साईड फॉर्ममधले खत आहे, हे आपल्याला मक्काला द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या पद्धतीने मक्का लागवड केली तर आपण एकरी 50 ते 60 किंवा 70 क्विंटलपर्यंत पण उत्पन्न घेऊ शकतात. चला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू आणि कमेंटमध्ये तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेल किंवा मला कॉलसुद्धा करू शकता. 8263856499 या मोबाईल नंबरवर तुम्ही मला कॉल करून संपूर्ण मक्का पिकाविषयी किंवा कपाशी पिकाविषयी संपूर्ण माहिती माझ्याकडून घेऊ शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.